तर आज मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळी सकाळ उठले आणि खिचडी म्हणजे काय करणार आहे, उपवासाची जी मिसळ असते ना, म्हणजे त्याला faralimisal पण असं म्हणतात, तर ती करून दाखवणार. आणि एकदा मी दाखवलेली ही. तर आता रेसिपी अगदी मिसळ मिसळ म्हणजे प्रत्येकाचा आधी वेगवेगळं आहे, कारण कोण खिचडीच आवडते कुणाला घरात, तर कुणाला मिसळ असं सगळं आवडते, तर कुणाला ते दोन्ही मिक्स सगळं आवडतं आहे. तर ते कशी करायची आणि सकाळपासून बाकीचं कसं जेवण वगैरे काहीच नाही. आत्ता बस गरमागरम खिचडी करणार. कॉलेजमधून मुलंही आली त्यामुळे आता गरमागरम करणार, वेळ लागत नाही याला करायला. चला. उपवासासाठी ना अनेक पदार्थ असतात, म्हणजे खाण्यासाठी अगदी राजगिऱ्याच्या लाडूपासून खिचडीपर्यंत किंवा पेय म्हटलं तर ताक वगैरे, फळं, दूध, वेगवेगळे पदार्थ असतात. तर त्यातच ही एक ना अशी मिसळ, ही उपवासाची मिसळ. तर त्यासाठी मी आधी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि या पातेल्यात दुसऱ्या एका पातेल्यात घेतले आणि तेल घेतले त्यामध्ये. तर त्यामध्ये जिरे घातलेत आणि तेल थोडंसंच घातलं आहे, याला काय आपल्याला कट वगैरे नाही आणायचं आहे. म्हणजे आपण नेहमीची मिसळ खातो ती कशी मटकीच्या उसळीची वगैरे, तर तर आपण कट असतं, तर ह्याला काय कट वगैरे नाही, थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये जिरे आणि मिरचीची मिरची असते ना ती क्रश करून किंवा बारीक पेस्ट असली तरी चालते, तर ते तेलामध्ये परतून घेतली व्यवस्थित. आणि त्यामध्ये हे शेंगदाणे मी आधी परतले, म्हणजे कच्चा होता शेंगदाण्यांचा कूट, त्यामुळे मी शेंगदाणे कच्चे होते ना तेच वाटलेले मिक्सरवर जाडसर असे, आणि ते तेलात थोडेसे परतून घेतले. आणि जी उकडलेले बटाटे होते म्हटलं ना, ते छोटे छोटे अशा फोडी केल्या आणि त्या तेलामध्ये जरा अशा परतल्या, त्यामध्ये पाणी हे केलं. तर यामध्ये गरम पाणी वगैरे मी काही घातलं नाही, त्याला काही कट नाही, त्यामुळे काय पाणी मी साधं आपलं गार असताना तेच घातलं. आणि मिक्सरच्या भांड्याला जे वाटलेलं ना त्यात, तर ते कडेला सगळे राहिलेलं होतं, त्यात पाणी घालून म्हटलं ते सगळं त्यातच ओतून घेतलं. आणि ही अशी उतू गेली बघा जराशी आमटी. तर जसं आपण मटकीच्या मोडाची करतो ना मिसळसाठी आमटी, तशीच ही आमटी, फक्त ही बटाट्याची आमटी. म्हणजे वरीचा भात जेव्हा करतो तेव्हा पण अशी आमटी करतात. आणि ना मिस्टर बरेच दिवस म्हणत होते मिसळ, उपवासाची मिसळ कर, तर ते दोन गुरुवारी करता चाललं नाही, तर म्हटलं या गुरुवारी करूया. आमटी उतरून तिकडे ठेवली त्या गॅसवर आणि खिचडी करायची आता. तर साबुदाणे मी यासाठी ना रात्रीच भिजत घातले होते, छान मस्तपैकी फुलून येतात. आता इथे कढईत घालताना तेल मात्र जास्त वाटत असेल तर खिचडीच जास्त करायची आहे आपल्याला, कारण जेवणाला दुसरं काय नाही, खिचडीच खायची आहे. खिचडी म्हणजे ही मिसळ खायची आहे. तर तेल तापल्यावर ना थोडेसे मी जिरे घातले, ते जिरे फुलल्यावर मिरचीची एक मारी बारीक मिरची केलेली आणि जे क्रश केलेली होती आमटीसाठी त्यातली थोडीशी उरलेली ती पण टाकली यामध्येच. आणि मिरची भाजून म्हटलं म्हणजे तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यावी म्हटलं. आणि आमटीसाठी ना मी जाडसर असे शेंगदाणे टाकले. गेल्याला पहिल्यांदा दाखवले ना तेव्हा मी दाखवलेलं की पेस्ट अशी अगदी गंधासारखी करायची, तशी आवडत असली तरी तशी घ्यायची. हे दाताखाली छान वाटतं खाताना म्हणून जाडसर ठेवली यावेळेला. आता हा खरं म्हणजे शेंगदाण्यांचा कूट आहे ना तो भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे, तरी पण आमच्यात ना शे शेंगदाण्यांचा कूट जो असतो तो असं तेलात भाजलेली जी खिचडी असते ना तोच आवडतो. म्हणजे आपण कच्चे असताना कशी भाजतो तेलामध्ये तसंच ते आवडतं, असंच वरून टाकलेली नाही आवडत, त्यामुळे मी तेलात भाजते नेहमी. आणि शेंगदाणे अशा तेलात टाकली कसं फेस जरासा आल्यासारखा येतो. तर यासाठी ना म्हणजे आपण मिसळ खायची ना तर त्यासाठी चिवडा वगैरे लागणार आहे, दही पण लागणार आहे. तर ते आणण्यासाठी ना प्रणव गेला आहे बाजारात, तो घेऊन येईल आता. आणि मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे कसं आहे केळी वगैरे लागतील, म्हणजे फळं वगैरे लागतात ना, केळीच आणायची आहे. तर ते पण म्हटलं त्याला असेल तर घेऊन ये, नाही तर मग संध्याकाळी घेऊन ये. बघू येतो आता काय काय घेऊन येतो आहे. तर कूट अगदी मस्तपैकी तेलामध्ये भाजून घेतला आणि जे साबुदाणे आहेत ते थोडे थोडे टाकते, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घेता येतील म्हणून थोडे थोडे टाकून मिक्स करून घेते. साबुदाण्याची खिचडी साबुदाणे व्यवस्थित फुलून आलेले असला की छान होते खिचडी. मी नेहमी व्यवस्थित मिक्स केली ना सगळीकडे की काय करते, थोडा वेळ असं बारीक अगदी मंद गॅसवर ना झाकून ठेवते, त्यामुळे आणि छान अगदी फुलून येते, मऊसर अशी मस्त होते खिचडी. ते व्यवस्थित परतून घेते आणि थोडा वेळ झाकून ठेवते, मग खिचडी तयार होईल.
खिचडी वगैरे बाहेर घेतलेली आहे, बाकीची ताटं वाटी घेतलेले पाणी. आता फक्त मिसळ घ्यायची. तर आता कशी वाढायची?
मम्मी चिवडा आणि दही आणले बघ.
हां, चिवडा आणि दही पण, म्हणजे कारण ते लागतं त्याच्यासाठी. आणि ते कसं वाढून घ्यायचं ते पण दाखवते. चला.
आता ही आपण मिसळ वाढून घेताना बघा कसं करायचं. तर आधी खिचडी वाढून घ्यायची वाटीमध्ये किंवा डिशमध्ये ज्यामध्ये घ्यायची आहे त्यामध्ये, आणि किंवा बाउलमध्ये घ्यायची. तर खिचडी जराशी वाढून घेतली आणि त्यावर आमटी आपण जी केलेली आहे ना बटाट्याची आमटी, ती त्या खिचडीवर अशी वरून अशी ओतायची. म्हणजे आपण कसं मटकीची आमटी वगैरे करतो आणि मग बाकीचं आता फरसाण वगैरे कसं घालतो तसं हा चिवडा. तर हा दोन प्रकारचा बटाट्याचा चिवडा आहे, व्हाईटमध्ये येतो आणि एक केशरी कलरमध्ये ना तसा येतो, आणि त्यावर दही. म्हणजे आपली जशी मिसळ असते तशी फक्त ही उपवासाची खिचडी वगैरे बटाट्याची आमटी. आणि आपल्याला हवं असेल तर ही ते मी डिश इथे मी डिश घेतली ना तर आपण बाजूला खिचडी वाढून घेऊ शकतो किंवा चिवडा वगैरे, आणि एकदम भारी लागते. ज्यांना कसं सकाळीच जायचं असतं ना कामाला वगैरे आणि दिवसभर त्यावर राहायचं असेल तर हे केलं ना असं की पोटभरीचं होतं. तर संध्याकाळच्या वेळेस उंबरठं लेपण वगैरे करून रांगोळी वगैरे दारात काढली, हे हर्षदानेच सगळं केलेलं आहे. आणि तुळशीकडे दिवा वगैरे पण तिनेच लावला आहे. आणि जवळ प्रत्येक गोष्ट बघा ठरलेली असते, आपल्याला वाटत असतं की यामुळे हे झालं त्यामुळे ते झालं, असं काही नसतं. मग आज देवीच्या मनात होतं की आज हर्षदाच्या हातून पूजा करून घ्यायची आणि देवाकडे तुळशीकडे दिवा लावून घेतला आणि आता लक्ष्मीची पूजा करते. तिला आधी म्हटलं लाल कापड वगैरे हंतरून घे आणि मग कलश वगैरे व्यवस्थित म्हटलं त्याला आठ बोटं वगैरे हे कर, कुंकवाची ओढ म्हटलं आणि त्यामध्ये पाणी भरून पैसा, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता हे टाक म्हटलं. त्याप्रमाणे ती सगळं करून घेते.
आणि कळशावर जो नारळ ठेवायचा असतो ना, तो आपण जो पहिला नारळ घेतो म्हणजे पहिल्या गुरुवारी तोच नारळ ठेवायचा असतो. तर त्यालाच ते व्यवस्थित पहिल्या गुरुवारी मी जे केलेलं होतं ना हळद कुंकू तेच व्यवस्थित करून घेतलं. थोडं त्यावर पाणी वगैरे शिंपडून घ्यायचं आपण. आणि डहाळे वगैरे आणलेले आहेत ते स्वच्छ धुवून ठेवायला आधी लावलेले. आणि हा लक्ष्मीनारायणचा फोटो आहे ना, त्याला आपण म्हटलं हळद कुंकू वगैरे लावून घे. त्याबदला हे मी जे डहाळे आणलेले ना ते आधी धुवून ठेवायला लावले, म्हणजे कसं तोपर्यंत निथळतात वगैरे. आणि ते ठेवून मग तिने सगळं असं वस्त्र देवीला मंगळसूत्र वगैरे असं घालून घेतलं, रांगोळी काढून घेतली, दूध ठेवलं, पुन्हा केळी आणलेली ना ती ठेवली, दिवा लावला, वेणी घालून घेतली देवीला. देवाऱ्यात पूजा केलेली ना ती सकाळी प्रणवने पूजा करून घेतलेली आहे, कारण आज गुरुवार ना. धूप वगैरे ओवाळून आता लक्ष्मीची कहाणी वाचून घेईल.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका हो ऐका भक्तजन हो, श्री महालक्ष्मी व्रताची कथा ही आहे गुरुवारची कहाणी. ही कहाणी श्रवण पठण केल्याने दुःख, दारिद्र्य, चिंता, क्लेश, रोग, पीडा नष्ट होतात. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते, मनोरथ पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची विविध रूपे, अनेक नावे आहेत. कमळातून निघाली व कमळात वास करते म्हणून ती पद्मा, कमला, कमलजा. सागरातून निघाली म्हणून सिंधुजा, सागरात्मजा. गज तिला स्नान घालतात म्हणून गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विजयलक्ष्मी, धनलक्ष्मी, अष्टपुत्रालक्ष्मी, संतानलक्ष्मी अशा अनेक नावांनी भक्तजन तिची पूजा करतात. अनेकांची ती आराध्य देवता आहे. देवी भागवतात वर्णन करतात की इंद्राकडे स्वर्गलक्ष्मी, पाताळात नागलक्ष्मी, राजाकडे राजलक्ष्मी, गृह गोधनात कामधेनू, कमलादी पुष्पातील सौहार्द, सूर्य, चंद्र, नक्षत्रे, रत्ने यांतील. प्रत्येक गुरुवारी तिने पोथी वाचण्यास विसरू नये. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे त्रिभुवनी लक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्या शोधजनका गौरी, सांख्यमयाची प्रकृती निर्गुण रूप.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
देव जय देव सत्ता अवधूता भोक्ता आणि अच्युता, अगम्य ही दास नामे त्रिभुवनी सत्ता. जय देव जय.